हॅलो हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात सर्वजण? तर चला आज आपण बनवूया पनीरची भाजी रेसिपी बघूया. इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. आपण तुपामध्ये कांदा टोमॅटो भाजून घेणार आहोत. इथे मी 2 छोटे कांदे मोठे कट करून घेतलेले आहेत. थोडेसे आपण ते तुपामध्ये परतून घेऊया, नॉर्मली लाल होईपर्यंत. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे मी एक मोठा टोमॅटो कट करून घेतलेला आहे, त्याचे बिया काढून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपली भाजी आंबट लागत नाही. तर टोमॅटो पण आपण छान असा परतून घेऊया. त्यानंतर इथे मी 5-6 पाकळ्या लसूण टाकलेला आहे. हे छान सगळं तुपामध्ये परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर इथे 2 मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. छान आपण तेलामध्ये परतून घेऊया. याची आपण ग्रेव्ही बनवणार आहे. 1-2 मिनटं ताट झाकून हे आपण वाफवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे आपण वाफवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे थंड झाल्यानंतर आपण याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया. पेस्ट करताना याच्यामध्ये मी हिरवी कोथिंबीर आणि एक आल्याचा तुकडा घातलेला आहे. याची बघू शकता छान अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी सुहाना paneermix मसाला घेतलेला आहे. तो मी 1 कप दुधामध्ये मिक्स करून घेतलेला आहे छान असा, तुम्ही बघू शकता. आल्यामुळे भाजीला छान ग्रेव्ही येते. त्यानंतर तेल कडक झाल्यानंतर आपण पनीर अशा प्रकारे कट करून घेतलेलं आहे. तर थोडंसं तेलामध्ये आपण तळून घेऊयात. बघू शकता तुम्ही, एक 4 ते 5 मिनटं मी हे पनीर तेलामध्ये तळून घेतलेलं आहे. थोडंसं पनीर खाली चिकटलेलं आहे, त्यामुळे ते काळपट दिसत आहे. त्याच तेलामध्ये मी जिरे टाकलेलं आहे फोडणीला. त्यानंतर आपण बनवून घेतलेली कांदा टोमॅटो लसणाची पेस्ट टाकत आहे कोथिंबीरीची. ते छान असं आपण परतून घेऊया कमी गॅसवरती तेलामध्ये. आणि ही पेस्ट आपल्याला छान कमी गॅसवर भाजून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. त्यानंतर इथे मी हिरवे मटार घेतलेले आहेत. मटार पण आपण छान तेलामध्ये भाजून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपण मटार पण असे छान भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेले आहे, 1 चमचा धनेपूड घेतलेले आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तो पण आपण छान तेलामध्ये परतून घेऊया. बघू शकता आपली ग्रेव्ही छान अशी परतून झालेली आहे. नंतर आपण दुधामध्ये बनवलेली पेस्ट टाकणार आहोत मसाल्याची, ती पण छान आपण तेलामध्ये परतून घेऊया कमी गॅसवरती, तेल वेगळे होईपर्यंत ग्रेव्हीपासून. तुम्ही बघू शकता छान असा हा पण मसाला आपण परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये पनीर टाकून घेऊया. पनीर छान असं ग्रेव्हीमध्ये परतून घेऊयात.
बघू शकता तुम्ही, पनीर छान असं आपण ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेलं आहे. नंतर मी मला जेवढं पाणी हवं आहे तेवढं त्यामध्ये ॲड केलेलं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही किंवा पातळ भाजी हवी असेल तुम्ही तेवढं पाणी टाकू शकता. छान असं मिक्स करून घेऊया आपण ग्रेव्हीमध्ये, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. छान आपण मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर ही भाजी आपण मिनटं कमी गॅसवरती शिजवून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली पनीरची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.